ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात अर्जुन सगळ्यांना जागायला सांगतो, पण सगळे झोप आली म्हणून आपापल्या खोलीत निघून जातात. नंतर अर्जुन सायली गेल्यावर सगळे परत येतात आणि डेकोरेशनच्या कामाला सुरुवात करतात. चैतन्याला समजतं की साक्षी त्याचा पाठलाग करत आहे. नंतर तिची गाडी अचानक बंद पडते. गाडीतलं पेट्रोल संपलेलं असतं. चैतन्याने ते मुद्दाम संपवलेलं असतं. चैतन्य पुढे निघून जातो. अर्जुन सायली त्यांच्या रूममध्ये जातात, पण एकमेकांशी एकही शब्द बोलत नाहीत. नंतर प्रताप दोघांना आवाज देऊन खाली बोलवतो. ते दोघं बाहेर गार्डनमध्ये जातात. तिथे त्यांना अंधार दिसतो. दोघांनाही काळजी वाटू लागते की काय झालं असेल. नंतर सगळे लाईट ऑन करतात आणि त्यांना सरप्राईज देत लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. सगळे खूप खुश असतात. नंतर ते दोघं केक कट करायला जातात. अर्जुन सायली मात्र खूप शांत असतात. अश्विन विचारतो की तुम्हाला सरप्राईज आवडलं नाही का? सायली म्हणते की आम्ही थक्क झालो तुमचं हे सरप्राईज बघून. नंतर अश्विन त्यांना केक कट करायच्या आधी एक विश मागायला सांगतो. सायली मनातून विश मागते की मला खूप आवडलं असतं यांची बायको म्हणून या घरात राहायला, पण मी यांच्यावर जबरदस्ती नाही करू शकत, म्हणून मला माझं पहिलं प्रेम आणि ही माणसं विसरायची ताकद मिळावी हीच माझी इच्छा आहे. अर्जुन विश मागतो की काहीही करून मिसेस सायली माझ्या आयुष्यातून निघून जायला नकोय. नंतर दोघेही केक कट करतात. नंतर अर्जुन सायलीला केक भरवतो. अश्विन सगळ्यांचे फोटोज काढतो. नंतर अश्विन त्यांच्यासाठी प्लॅन केलेलं सरप्राईज दाखवतो. अश्विन प्रोजेक्टरवर अर्जुन सायलीने मंदिरात केलेला लग्नाचा व्हिडिओ दाखवतो. अर्जुन त्याला विचारतो, हा व्हिडिओ तुला कसा भेटला? तू तर नव्हता तिथे. अश्विन म्हणतो, माझा तिसरा डोळा तिथेच होता. तिसऱ्या डोळ्याचं नाव काय आहे तुला माहिती आहे का? तुझा मित्र चैतन्य गडकरी. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सायली खरंच सुभेदारांचं घर सोडून कुसुमताईच्या घरी जायला निघते. जाताना ती अर्जुनसाठी एक पत्र लिहून जाते. त्यात ती म्हणते, आपलं कॉन्ट्रॅक्ट संपलं, मी हे घर सोडून निघून जाते. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.